सुख कळले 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 नाशे कधी मन झुरले सुख कळले. मित्रांनो, हे गाणं ऐकल्यावरती लग्नाची आठवण येते, लग्न सराईची आठवण येते आणि पंचेचाळीस वर्षाचा म्हातारा नवरा देखील गालातल्या गालात हसतो, कारण या गाण्याचा प्रभाव एवढा डेंजर आहे. मनातल्या मनात हसवणारं हे गाणं मित्रांनो, ज्यावेळेस लग्न जमतं त्यावेळेस खूप वेळा वाजतं. परंतु मित्रांनो, आता लग्नाचे देखील स्कॅम आलेले आहेत. लग्न जे पवित्र मानलं जायचं, एक विश्वास होता, एकमेकांवरती विश्वास टाकायचा, त्याच्यानुसार संबंध व्हायचे पुढे जाऊन आणि लग्न त्याच्यामध्ये प्रस्थापित व्हायचं. परंतु आजकाल लग्न सुद्धा स्कॅम झालंय मित्रांनो. मित्रांनो, एक केस सांगत आहे तुम्हाला आणि ती केस ऐकल्यावरती तुमच्या पायाची जमीन हादरून जाईल. माझं नाव आहे विकास आणि स्वागत आहे तुमचं Khar Bolto मध्ये. तर मित्रांनो, आता ही जी केस आहे तिची सुरुवात अशी होते की नवरदेव जो आहे तो अडोतीस वर्षाचा बिचारा हा लग्नाची वाट बघत, तिच्या प्रेयसीची, तिच्या पत्नीची वाट बघत तो अक्षरशः वैतागला होता हो. अडतीस वर्षाचा नवरदेव म्हणल्यावरती वीस वर्ष त्याच्या हातात राहिली होती. परंतु मित्रांनो, तरी देखील त्यांनी हिंमत हारली नव्हती आणि तो पोरगी बघतच होता, बघतच होता. साठ सत्तर त्याचे लग्नाचं जे स्थळ होते ते रिजेक्ट झाले होते, तरी पण त्याने हार मानली नव्हती. मित्रांनो, या नैराश्यातनं तो जात होता आणि या नैराश्यामध्ये त्याला एक अपेक्षेची ज्वाला दिसली, एक अशी मशाल दिसली ज्यामध्ये त्याचं लग्न ठरलं. मित्रांनो मित्रांनो याच्यामध्ये सीन असा झाला की बाहेरनं लग्न आलं, लग्नाचं स्थळ आलं, म्हणजेच याच्यामध्ये फॅमिलीतला कोण पाहुणा नव्हता, काय नव्हतं, कुठला तरी अनोळखी माणूस आला आणि त्याला बोलला की तुमचं लग्न आमचे तुमच्या इथं आम्ही पोरगी बघायला आलेलो आहे, दाखवायला आलेलो आहे म्हणून, सॉरी. मग पोरगी दाखवायला आलाय म्हणल्यावरती भाऊ एवढा खुश झाला. पोरीनी एवढी सुंदर पोरी, माझ्या चमडीपेक्षा ती एवढी गोरी आहे, तरी देखील ती मला पसंत करते. या आनंदामध्ये तो अक्षरशः वेडा झाला आणि मित्रांनो इथेच त्याचा गेम झाला. मित्रांनो, लग्न ठरवायच्या नावाखाली आले, सोयरीक जमवली, लग्न देखील झालं, अक्षदा पडल्या. अक्षदा पडल्यावरती मित्रांनो एक रात्र फक्त नवरी राहिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोनं आणि पैसे घेऊन फरार झाली. मित्रांनो, जेवढं गंभीर हे मी तुम्हाला यारित्या एक्सप्लेन करतोय म्हणल्यावरती हे कॉमेडी नसून, परंतु ज्या प्रकारे त्या मुलाची अवस्था तिथे झाली असेल ती अतिशय निंदनीय असेल. मित्रांनो, काय काय लोकांनी याच्यामध्ये आत्महत्या देखील केलेली आहे या स्कॅमला हे बळी पडून. अक्षरशः हुंड्याचे पैसे असतील किंवा सगळ्या गोष्टी जे पण असेल, सोनं नाणं, त्या पोरीवरती चार पाच तोळे सोनं घातलंय, या सगळ्या गोष्टी केलेल्या अक्षरशः मित्रांनो ती पोरगी उठती आणि घेऊन जाते. मित्रांनो, पूजेपर्यंत वाट न पाहता तुम्ही पूजेच्या स्वप्नामध्ये, पूजा कधी संपते या स्वप्नामध्ये रंगलेला असता आणि त्याच्यामध्ये मित्रांनो या मुली तुमचा गेम करून जातात. यांचा बाप नकली, यांची आई नकली, यांचा भाऊ नकली, हे ज्यांच्यासोबत येतात, ज्या पाहुण्यांसोबत ते नकली असतात. तुम्हाला म्हणतात आपण साध्या पद्धतीने लग्न करू. साध्या पद्धतीने लग्न केल्यावरती तुम्ही कुठेतरी मंदिरात जाऊन लग्न करून येता. मित्रांनो, लगेच आल्यावरती गावामध्ये पूजा घालायची असती, परंतु एक रात्रसुद्धा नवरी त्याच्यापाशी थांबत नाही. आणि नवरीला माहिती असतं की आपल्या पद्धतीनुसार पूजा झाल्यावरतीच बाईच्या अंगाला स्पर्श केला जातो, हात लावला जातो. तोपर्यंत काय नाही सीन तिला पण माहिती असतं. त्यामुळं एका रात्रामध्ये सकाळी चार ते पाचच्या दरम्यानच पोरगी गायब होऊन जाती. सगळं सोनं नाणं पैसा कॅश वीज जेवढी असेल त्या पोराची घेऊन ती अक्षरशः गायब होऊन जाते. मित्रांनो, हे स्कॅमची केस आता कमीत कमी पन्नासपेक्षा जास्त केसेस रजिस्टर झालेल्या आहेत आणि मित्रांनो पोलीस इन्व्हेस्टिगेट करतायत ते. ह्याच्यामध्ये काही टोळ्या देखील सापडलेल्या आहेत. ह्यांच्या टोळ्या आहेत, अक्षरशः टोळ्यांना टोळ्या चालवतात हे लोकं. एवढा डेंजरस केस आहे की एखादा जर मुलगा लग्नासाठी उभारला असेल तर त्याच्या आयुष्याची बरबादी आहे मित्रांनो, खरं बघितलं तर. कारण मित्रांनो मुलं जे असतात ते सेन्सिटिव्ह असतात. काय मुलींच्या बाबतीत आहे ना, त्यांचं मन हवळं असतं. त्यांना पहिली गोष्ट मुलगी आयुष्यात कधी बघितली नसती आणि भेटली तर त्याचं पार अक्षरशः काय सांगू, मागून मागून लागून त्याला ती जे म्हणल ती पूर्व दिशा ते म्हणल ते सगळं मानणं, यांसारख्या गोष्टी मुलं करतात. आणि मित्रांनो ह्यांच्यासोबत होतात स्कॅम. हे स्कॅम आहे ना मार्केटमध्ये वाढत चाललेले आहेत मित्रांनो. आणि हे टोळी तयार करणारे कुठला आई आणतील, कुठला बाप आणतील आणि तुम्ही काय व्हेरीफाय पण करणार नाही. बाई पोरीचं दो एक घर दिसतंय, आपण इथं राहतो, दोघांचं पण आहे ना जवळजवळच आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला असं दाखवतील आणि तुमच्यासोबत लग्न करतील. पहिल्या रात्री तुमच्याकडची जी पण ॲसेट असेल, म्हणजेच काय पैसा, नाणं, सोनं, अडकं, हे सगळ्या घेऊन ह्या पळून जातात मित्रांनो. पोलीस प्रयत्न करत आहेत, पोलीस धरू धरू मारतात आहे अक्षरशः ह्यांना आणि सॉल्व करायचं बघतात आहे की ह्या गोष्टी घडू नयेत, तरी देखील वारंवार ह्या गोष्टी घडतात आहे. याच्यामध्ये तर ग्रामीण क्षेत्रामध्ये या गोष्टी जास्त घडत आहेत, कारण आजकाल मुलींना जे ते शहरातले नवरे पाहिजेत, त्यामुळं ज्या गावाकडच्या मुली असतात ते शहरात येतात आणि दुसरीकडं ज्या गावातले पोरं बिरं असतील त्याच्यातले काही केसेसमध्ये त्यांचं लग्न होतं, परंतु काही जे सर्वसामान्य लोक असतात जे वाट बघत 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 त्यांचं झुरत जात असतात, ह्या लोकांसोबत हे स्कॅम करतात. आणि स्कॅम झाल्यावरती अक्षरशः मित्रांनो काही जण याच्यामध्ये सुसाईड देखील केलेलं आहे याच्यामध्ये. आणि या गोष्टी अत्यंत डेंजरस आहेत मित्रांनो. एखाद्याला गंडा घालून त्याच्या पैशासाठी त्याचं मन दुखवणं अत्यंत डेंजरस बाब आहे मित्रांनो. तुम्ही पण तत्परता घ्या, कारण लगन सराई चालू होत आहे आणि लगन सराई चालू झाली की हे असले भामटे भुलटे तुम्हाला दिसतील आणि दिसले की पहिली गोष्ट ही हा स्कॅम पकडायचा, पहिला आपण मारायचं, त्याच्यानंतरच पोलिसांच्या हातात द्यायचं, कारण आपल्या सर्वसामान्य मुलांचं मन दुखवायचं काम हे करतात. त्यामुळे ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.